नाही, पण शिंदे साहेब, तुमच्याबद्दल आहे ना एक असं चित्र तयार होतं की एखादी गोष्ट झाली नाही की मग शिंदे साहेब घरी निघून जातात, कुठे ते वाईला जातात किंवा शिंदे साहेब मग मंत्रिमंडळाच्या बैठकीलाच येत नाही. तर हे चित्र का तयार होतं असं?
हे चित्र तुम्ही तयार करता, आम्ही कुठे करतो? मला जेव्हा गावी जायचं असतं तेव्हा मी गावी जातो. परवा गावी गेलो तेव्हा काही नाराजी होती का? तेव्हा काय तिकीट वाटप बाकी होतं का? गेलो मी गावी. गावी गेलो की बातमी होते, दिल्लीला गेलो की बातमी होते. एनडीएचा पार्ट म्हणून दिल्लीला मला जावं लागतं. एनडीएचा मी पार्ट आहे. मोदीजी जेव्हा मीटिंग बोलवतात प्रधानमंत्री, तेव्हा आम्ही जातो आणि प्रधानमंत्री मोदीजी देखील एनडीएला मजबूत करण्यासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. मोदीजींना भेटतो, अमितभाईंना भेटतो, संबंधित लोकांना भेटतो. एनडीएने देखील आम्हाला शिवसेनेला मानसन्मान दिला आहे. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदेला ऑपरेशन सिंदूर नंतर एक मोठा प्लॅटफॉर्म दिला. जगभरामध्ये जे डेलिगेशन गेलं त्या एका डेलिगेशनचं लीड करायला खासदारांना श्रीकांतला मोदीजींनी संधी दिली.
अगदी खरं.
त्यामुळे या ठिकाणी कुठलंही आमचं इतर पक्षासारखं नाही. आमची विचारधारेवर झालेली युती आहे, आमची स्वार्थासाठी झालेली युती नाही. मला काय मिळेल, मला काय मिळेल हे पाहणारे काही लोक आहेत.
नाही.